सुंदोपसुंदी म्हणजे काय? सुंद आणि उपसुंद नावाचे दैत्य होऊन गेले. हे दोघे भाऊ होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं. अमरत्व मागितलं. अमरत्व देणं शक्य नाही असं ब्रह्मदेव म्हणाले. मग दोघे म्हणाले, एकमेकांशिवाय आम्हाला कोणीच मारणार नाही, हा वर द्या. ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले. सुंद आणि उपसुंद खुश झाले, कारण दोघात इतकी एकी होती की ते एकमेकांविरुद्ध जाऊच शकत नव्हते. त्यामुळे एकमेकांना मारायचाही प्रश्न नव्हता. म्हणजे एक प्रकारे हे अमरत्वच होतं. आता दोघांनी मिळून धुमाकूळ घालायला सुरुवात केली. हवं त्याला ते मारत होते, जिंकून घेत होते. देवांना मात्र चिंता वाटू लागली. मग ब्रह्मदेवांनी तिलोत्तमा नावाच्या अत्यंत सुंदर अप्सरेला या दोघांकडे पाठवलं. तिचं सौंदर्य देवांनाही भुरळ पाडणारं होतं. फुलं वेचायच्या निमित्ताने तिलोत्तमा सुंदोपसुंदाजवळ गेली. अर्थातच ते तिच्याकडे आकर्षित झाले. इतके की ही माझी, ही माझी असं म्हणू लागले. कुणीच मागे हटेना. दोघांना आपल्या सामर्थ्याचा गर्व होता. तिलोत्तमेवरून दोघांच्यात युद्ध झालं. हे युद्ध टोकाला गेलं. तिलोत्तमा कोणालाच प्राप्त झाली नाही. त्यांनीच मागितलेल्या वराप्रमाणे अखेर युद्धात एकमेकांनाच मारून ते दोघे संपले. भावंडांमध्ये होणाऱ्या या प्रकारच्या भांडणाला आजही सुंदोपसुंदी असं म्हणतात. कथा आवडली असेल तर शेअर नक्की करा.